श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. उद्या आहे हनुमान जन्मोत्सव आणि हा सगळ्यात मोठा दिवस, चैत्र पौर्णिमा, हनुमान जन्मोत्सव आणि शनिवार असे सुंदर सगळे योगायोग हे असतात आणि हे खूप म्हणजे वर्षातून एकदाच हा दिवस येतो आणि त्यामुळे आपल्याला या दिवशी सेवा उपाय जितके आपण करू तितके आपल्यासाठी खूप चांगले असते. तुम्हा सगळ्यांना माहित आहे की मारुती राया हा ऊर्जा ऊर्जा आपल्या अंगामध्ये देणारा, बलवान शक्ती देणारे किंवा आपल्या आयुष्यामधले संकटमोचन असे हनुमान आहेत. आणि आपल्याला जी काही दुखणी, आजार, काहीही त्रास असतील तरी ते कमी करण्याची ताकद हनुमान रायांमध्ये आणि शंकर भगवानांमध्ये आहे. तर उद्या आहे हनुमान जन्मोत्सव. तुम्हाला उद्या एक सेवा चालू करायची आहे, जी सेवा अत्यंत अत्यंत अत्यंत, एवढं तीन वेळा का म्हटले कारण ती प्रभावी आहे. तर उद्यापासून तुम्हाला एकवीस दिवस सलग किंवा सव्वीस दिवस सलग ही सेवा करायची आहे. सगळ्यात पहिला प्रश्न लेडीजचा येईल की पिरियड आले तर काय करायचे? तेवढे चार दिवस गॅप टाकायचा, पाचव्या दिवशीपासून पुन्हा सुरुवात करायची. आणि जर तुमचा नुकताच होऊन गेला असेल तर काहीच टेन्शन नाहीये, पण जर मध्ये तसं काही झालं तर तुम्हाला ती सेवा गॅप टाका आणि पुढे करा, पण सलग एकवीस ते सव्वीस दिवस करा आणि सवय लागली तर कायमस्वरूपी करा, तुमचे सगळे दुखणे बरे होतील. म्हणजे आता मी स्वतः ती चालू करणार आहे, कारण तुम्हाला आता माहिती आहे मलाही त्रास होत होता. तुम्हाला डोकेदुखी असू दे, मायग्रेन असू दे, सांधेदुखी, जोड, कोपरे, हे सगळं जे दुखणी आहेत ती, कंबर, पाय, सायटिका, ह्या सगळ्या आजारांवर हा एक रामबाण अशी सेवा आहे जी मी तुम्हाला आता सांगणार आहे. जास्त वेळ न घेता सांगते. हनुमान बहुक तुम्हाला वाचायचे आहे. हनुमान बहुक हे तुम्ही फक्त गुगलला लिहा, गुगलमध्ये जायचं, गुगलवर प्रेस करायचं आणि हनुमान बहुक स्तोत्र असं तुम्हाला काढायचं. ते एका पानावर लिहून काढा. रोज फोनमध्ये बघून म्हणणे शक्य नाहीये, ते एका पानावर बघून लिहून काढा. आज जर तुम्ही पुस्तकांच्या दुकानात जाऊ शकत असाल तर पुस्तकांच्या दुकानातून हनुमान बहुक, परत एकदा सांगते, हनुमान बहुक या नावाचे स्तोत्र आहे जे गुगलला सर्च केल्या केल्या पीडीएफ तुम्हाला येईल. ते तुम्हाला वाचन करायचे आहे. कसे करायचे आहे तर उद्या सकाळी किंवा संध्याकाळी एक ग्लास पाणी देवघरासमोर घेऊन तुम्हाला आसन घेऊन बसायचे आहे. आसन रंगाचे शक्यतो लाल आणि कपडेही लाल घातलेत तर उत्तम, नसेल कोणतेही घाला, काळे फक्त घालू नका. असं काही नाही की तेच घातले पाहिजे. रोज त्याची एकच वेळ ठेवा. आज सात वाजता केलं संध्याकाळी तर उद्या सातलाच करा. असं सलग एकवीस दिवस करा.
मोहरीच्या तेलाचा किंवा चमेलीच्या तेलाचा किंवा तीळ तेलाचा आणि तुपाचा दिवा उदबत्ती धूप लावून बसा. हनुमानाची मूर्ती फोटो काहीही नसेल तरीही चालेल. आणि हे स्तोत्र तुम्हाला वाचायचे आहे फक्त आणि फक्त एकदा. हे तुम्हाला ओळीने एकवीस दिवस करायचे आहे. यामुळे तुम्ही बघाल की तुम्हाला औषध उपचारांसकट, म्हणजे औषध उपचार सोडायचेत असा सल्ला बिलकुलही देणार नाही. औषध उपचारांसकट तुम्हाला हा इलाज करायचा आहे, उपाय करायचा आहे. आणि हा जर तुम्हाला सवय लागली आणि जर तुम्हाला हे म्हणायला जमत असेल तर कायमस्वरूपी म्हणा, त्याला कोणतेही नियम अटी नाहीत. शक्य असेल मांसाहार सोडा, शक्य असेल ब्रह्मचर्याचे पालन करा, शक्य असेल तर म्हणजे नॉनव्हेज मात्र नकाच खाऊ एकवीस सव्वीस दिवस. ब्रह्मचर्याचे पालन हे तुमच्या हातात आहे, पण शेवटी मारुती राया हे ब्रह्मचारी मानले जातात. पाळलंच चांगलं आहे, नाही पाळलं तर मग अशा वेळेस तुम्हाला केस धुवून या सेवेला बसावं लागेल, बाकी काही हरकत नाहीये, कारण मोठी सेवा आहे, प्रत्येकाच्या घरी वेगवेगळे प्रॉब्लेम्स असतात. त्यामुळे तुम्हाला या दोन्ही गोष्टी क्लिअर करते की मांसाहार अगदी घरातले करतायत, पण तुम्ही सेवा करताय ना, तुम्ही करू नका, वाचन करून घ्या आणि मग तुम्ही मांसाहाराला करण्यासाठी सुद्धा हात लावा, एवढीच ही सेवा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे उद्या तुम्हाला लिंबाचे दोन दिवे लावायचे आहेत. एक लिंबू तुम्हाला मधून कट करायचे आहे आणि त्याच्यातला सगळा पल्प जो असतो तो काढायचा आहे. त्यात मोहरीचं तेल भरायचं आहे किंवा चमेलीचं तेल भरायचं आहे. दोन वातींची एक वात करून दिवा प्रज्वलित करायचा आहे. एक तुमच्या मुख्य दरवाजामध्ये आणि एक हनुमान मंदिरामध्ये लावून यायचा आहे. हनुमान मंदिरात जाणे शक्य नसेल, गर्दी असेल तर देवघरासमोर हा दिवा लावला तरीही चालेल. तुम्हाला जर लिंबाचा दिवा लावणे शक्य नसेल तर साधं निरांजन घ्या, दोन निरांजने घ्या आणि त्यामध्ये तुम्हाला मोहरीचं किंवा चमेलीचं तेल घालायचं आहे, त्यात दोन लवंगा घालायच्या आहेत आणि हा दिवा मारुती रायासमोर तुम्हाला लावायचा आहे. पुन्हा सांगते, मारुती राया समोर जाणे शक्य नसेल काही कारणामुळे तर घरात देवघरात लावला तरी चालेल. त्या लवंगा दुसऱ्या दिवशी तुळशीमध्ये तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. अशा पद्धतीनं ही एकवीस दिवसाची सेवा, सव्वीस दिवसाची सेवा जी तुम्हाला सांगितली, ही जर तुम्ही केलीत तर तुमच्यासाठी ही भरपूर फलदायी ठरणार आहे. बघा तुम्हाला या विकारांपासून फायदा मिळतो की नाही ते. आणि मुख्य म्हणजे उद्या हनुमान मंदिरामध्ये जाऊन जर तुम्हाला बसून तिथे हनुमान चालीसा, मारुती स्तोत्र, बजरंग बाण आणि श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा दहा मिनिट जप हे सगळं जर मारुती मंदिरात करू बसून तुम्हाला करायला जमलं तर अवश्य करा, कारण उद्याच्या दिवशी ह्या केलेल्या सेवा तुम्हाला अतिशय फलदायी ठरतील. आणि आपल्याला नुसता पैसा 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 हे जीवन नाही, तर आपल्याला सुख समृद्धी आरोग्य म्हणजेच आपल्या घरामध्ये आर्थिक उन्नतीसोबत आपल्या घरामध्ये कायम ऊर्जा राहावी, घरामध्ये निगेटिव्हिटी राहू नये, आपल्या घरातील लोक बाहेर गेले की त्यांचं संरक्षण कवच निर्माण होईल या सेवेने, आणि घरातल्या कोणालाही केसालाही धक्का लागणार नाही. इतकी हनुमानामध्ये ताकद आहे, कारण ते चिरंजीवी आहेत आणि ते भक्ताच्या एका हाकेला धावून येतात. हनुमानांची सेवा केल्यानंतर रामरायाचं नाव घ्यायला विसरायचं नाही, नाहीतर ती सेवा कधीही पूर्ण होत नाही. किमान अकरा वेळा तरी श्रीराम जय राम जय जय राम तुम्हाला म्हणायचं आहे. उद्या तुम्हाला ओम हम हनुमंते नमः या मंत्राचा सुद्धा किमान अकरा वेळा, जमत असेल त्यांनी एकशे आठ वेळा करा, पण ज्यांना जमत नाही त्यांनी किमान अकरा अकरा वेळा तरी जप करा. जप किती वेळा करता यापेक्षा जप किती मनापासून करता हे महत्वाचं आहे. देवाला आतून हाक मारायची कधी पण, कधीही तुम्हाला कशाची कमी पडणार नाही ह्याची तुम्हाला शाश्वती देते, शंभर टक्के खात्री देते की हे जे मी उपाय किंवा सेवा तुम्हाला देते ते कधीही फेल जात नाहीत. मात्र काही जण त्यामध्ये सातत्य ठेवत नाहीत, भक्ती ठेवत नाहीत, श्रद्धा ठेवत नाहीत, विश्वास ठेवत नाहीत आणि त्यामुळे मग तुम्हाला त्यामध्ये प्रॉब्लेम येतात आणि मग तुम्हाला ते असं वाटतं की उपाय काम करत नाहीये. आता एकवीस दिवस सांगितलं, आठ दिवसांनी तुम्ही गावालाच निघून गेला, असं चालणार नाही. तुम्हाला काही जर मिळवायचं असेल तर काही गोष्टी गमवाव्या लागतील. सेवा ही सेवा आहे. दिलेल्या वेळेत संकल्प करून सेवेला बसायचं आहे. कुठल्याही सेवेच्या आधी संकल्प करणं हे फार महत्वाचं आहे. तर प्रत्येकानं उद्या या गोष्टी करा. मारुती रायाला उडदाचे अकरा दाणे तरी वाहून या. तेलाचा दिवा, शेंदूर, तेल आणि तेल आणि शेंदुराचं मिश्रण असं हे सगळं तुम्ही त्यांना देऊन या. बघा तुमच्या आयुष्यात किती व्यवस्थित आणि छान फरक पडतो ते. तर चला, व्हिडिओ फार मोठा करत नाही आणि सगळ्यांना तब्येतीची खूप काळजी होती. आज दवाखान्यातून फायनली सुट्टी झालेली आहे आणि आता मी छानपैकी मोकळी आहे ब्लॉगिंग आणि आपले व्हिडिओ करण्यासाठी. तरी मी एकही दिवस गॅप टाकला नाही. दवाखान्यात जाण्याआधी आणि दवाखान्यातून आल्यावर रोज एक व्हिडिओ करत होते आणि तुमचा असाच भरभरून प्रेम आणि सपोर्ट मला हवा आहे. देत आहात त्याबद्दल तुमची कायम ऋणी राहील. श्री स्वामी समर्थ.